लातूर जिल्ह्यामध्ये मौजे टाकळी या गावी ज्या पद्धतीनं आपण सैराटचे पाहतो त्याच पद्धतीनं प्रेम प्रकरणातून माऊली उमाकांत सोट या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. त्या मुलीच्या नावाने प्रेमपत्र त्या ठिकाणी त्या मुलाला पाठवण्यात आलं आणि त्याला तिथं बोलवलं गेलं तिच्या मुलाच्या मुलीच्या घराच्या ठिकाणी आणि पंधरा जणांनी त्याला कडक करून लाठ्या काट्या शॉकअब्झर इत्यादी हत्यारांनी बेदम मारहाण करण्यात आली. ही मारहाण त्याला तब्बल दीड तास चालू होती. त्या दरम्यान त्यानं त्याला पाणी मागितलं असताना अक्षरशः त्याच्या तोंडावर त्यांनी लघुशंका केली. त्यापूर्वी त्यांनी त्याला बेदम मारहाण करून त्याच्या आईवडिलाच्या घरी जाऊन त्याच्या आईवडिलांना भावाला त्या त्याही ठिकाणी त्यांना बेदम मारहाण केली आणि असं सांगितलं की आम्ही तुमच्या मुलाला त्या ठिकाणी खतम केलेलं आहे आणि तुम्ही तिकडे जावा आणि त्याला तुमची त्याला ते त्याचा अंत्यविधीला या असं म्हणून सांगितलं. आणि खरंच प्रत्यक्षात ते आई वडील तिथे गेले तेव्हा त्याला ते त्यांचा मुलगा तिथं विवळत पडलेला होता आणि त्याला दवाखान्यात नेण्याची विनंती केली, परंतु त्याला दवाखान्यात नेऊ दिलं नाही. दीड तासानंतर बारा वाजता पोलीस आले आणि बारा वाजता पोलीस आले त्यानंतर पोलिसांनी देखील त्या ठिकाणी जसं ज्या पद्धतीनं आरोपीला म्हणजे ट्रीटमेंट करायला पाहिजे होती किंवा जे काही त्या ठिकाणी त्याच्यावर पीडित आहेत, अत्याचारग्रस्त आहेत, त्यांना सहकार्य करायला पाहिजे होतं, तसं त्यांनी सहकार्य केलेलं नाही. अक्षरशः ते आले त्यानंतर तो जागेवर विवळत पडला होता. तेव्हा त्या पोलिसांनी त्याला असं काठीनं डोचून मेलाय का जिवंत आहे, काय झाले बे तुला, अशा पद्धतीनं अर्वाच्या भाषेमध्ये त्याला ट्रीटमेंट दिली.
म्हणजे सापाला जसं बघते मेला का नाही म्हणून.
हा हा ॲज it is त्या पद्धतीनं गावात गेलो तेव्हा ही गोष्ट आम्हालाही तेथील नागरिकांनी सांगितली होती की जेव्हा या मुलाला त्या स्पॉटहून दवाखान्यात पाठवून दिलं तेव्हा हेच पोलीस त्या आरोपीसोबत त्याच्या शेतात जाऊन पार्टी करत बसले आणि दारू पीत बसले. ही अतिशय गंभीर बाब आहे.
क्रांतिकारी जय Fight for Rights News channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. लातूर जिल्ह्यामध्ये टाकळी या गावामध्ये माऊली उमाकांत सोट या अठरा वर्षीय तरुणाची निर्घृणपणे म्हणजे मारहाण करून अडीच महिन्यानंतर दोन अडीच महिन्यानंतर त्याची हत्या झाली आणि ही हत्या प्रेम प्रकरणातून झाली अशा पद्धतीची माहिती समोर येत आहे. आणि या माऊली उमाकांत सोट याला अतिशय हालहाल करून बेदम मारून रॉड, काठ्या, लाठ्या, हॉकी स्टिक आणि वेगवेगळ्या हा हत्याराने मारहाण करून त्याच्या हाडाचा भुगा करून कुठलाही हाड किंवा कुठलाही अवयव हलणार नाही अशा पद्धतीची बेदम मारहाण करून अतिशय क्रूरपणे मारहाण करून माणुसकीला काळीमा फासणारी घटना लातूर जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. आणि त्यामुळे लातूर जिल्ह्यामधलं जे जनजीवन आहे ते अतिशय भयभीत झालेलं आहे की कशा पद्धतीने लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा म्हणजे बीड जिल्ह्यातले हे संतोष देशमुख, माननीय सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने क्रूरपणे हत्या झाली आणि त्या क्रूरपणे हत्येच्या मुळे आपल्या महाराष्ट्राचं जनजीवन असेल, कायदा सुव्यवस्था असेल किंवा या सगळ्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आमदार, खासदार किंवा म्हणजे माननीय संभाजीराजे भोसले असेल, आमदार सुरेश धस असेल, संदीप क्षीरसागर असतील किंवा वेगवेगळे मान्यवर असेल, आमदार खासदार संतोष देशमुख यांच्या हत्येबद्दल बोलताना किंवा आवाज उठवताना दिसत आहेत. परंतु तशाच पद्धतीने किंवा त्या म्हणजे त्या प्रकरणाला सुद्धा आम्ही सुद्धा कमी नाहो अशा पद्धतीने लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ही घटना घडलेली आहे आणि माऊली उमाकांत सोट या तरुणाची निर्घृणपणे हत्या झाली अशा पद्धतीची माहिती समोर येत आहे. आणि एवढं होऊन सुद्धा ही घटना घडली आहे सत्तावीस ऑक्टोबर रोजी आणि सत्तावीस ऑक्टोबर रोजी घटना घडलेली असताना देखील आरोपी हे बरेच दिवस मोकाट होते आणि मोकाट म्हणजे असताना आरोपी देखील आता आठ आरोपी काहीतरी म्हणजे ताब्यात आहेत. किती आहे सर? सहा सहा आरोपी काही ताब्यात आहेत आणि दोन आरोपी मुख्य आरोपी त्यातले फरार आहेत. म्हणजे या अशा गंभीर गुन्ह्यामध्ये प्रेम करणं हा गुन्हा आहे का? प्रेम ही एक मानवी स्वभाव चा गुणधर्म आहे आणि प्रेम हे काय म्हणजे हे होत नाही. आणि आजकाल आपण चित्रपटामध्ये पाहतो, चित्रपटामध्ये एखादा हिरो हिरोईन म्हणजे आता आपण जे हीर रांझा असेल, लैला मजनू असेल किंवा वेगवेगळे चित्रपट आपण पाहिलेले आहेत किंवा आता आलेला सैराट पाहिलेला आहे आणि त्या सैराट सगळ्या चित्रपटामध्ये आपण पाहत असताना त्यांची लव्ह स्टोरी बघत असताना आपल्याला खुशी वाटते. आपण पॉपकॉर्न ही खात खात म्हणजे त्या चित्रपटाचा, त्या गाण्याचा, त्यांच्या प्रेम म्हणजे त्या भूमिकेचा आनंद घेत असतो आणि ज्यावेळेस त्या त्यांचा म्हणजे अंत होतो किंवा त्या सैराट सारखा म्हणजे दुखांत होतो त्यावेळेस आपण सुद्धा रडत बाहेर निघत असतो. परंतु समाजामध्ये उलट परिस्थिती सर दिसत आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये हे प्रकरण सुद्धा प्रेम प्रकरणातून झाले अशा पद्धतीत माहिती समोर येत असताना प्रेम करणाऱ्या उमाका सॉरी माऊली उमाकांत सोट या अठरा वर्षीय तरुणाला आपल्या म्हणजे जीव गमवावा लागलाय. तर या संदर्भात बोलण्यासाठी ओबीसी आंदोलनाचे नेते माननीय अनिलजी गोयकर सर आहेत. या प्रकरणात म्हणजे प्रत्यक्ष त्यांनी म्हणजे सर सर्व गोष्टी जवळून म्हणजे पाहिलेल्या त्या म्हणजे ते मृत्यू झाल्यानंतर आणि त्या प्रकरणात सक्रिय आहे. तर काय वाटतं सर आपल्याला या संदर्भात?
लातूर जिल्ह्यामध्ये मौजे टाकळी या गावी ज्या पद्धतीनं आपण सैराटचे पाहतो त्याच पद्धतीनं प्रेम प्रकरणातून माऊली उमाकांत सोट या तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आणि या हत्ये ही हत्या सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजे आजपासून तब्बल अडीच महिन्यापूर्वी झालेली आहे. आणि त्या संदर्भामध्ये जेव्हा ही घटना घडली प्रत्यक्ष त्या ठिकाणी, त्याच्यानंतर चार दिवसांनी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला आणि त्यानंतर तब्बल दीड महिन्यानंतर त्या ठिकाणी सहा आरोपींना अटक करण्यात आलं. वास्तविक पाहता किमान त्या गुन्ह्यामध्ये दहा ते पंधरा आरोपी होते आणि परंतु त्याच्यामध्ये सहा लोकांची नावं घातली गेली आणि त्या त्यानंतर जो काही घटनाक्रम झाला तो अतिशय थ मनाचा थरकाप उडवणारा आहे.
ज्या दिवशी हे प्रकरण झालं त्या दिवशी सत्तावीस तारीख होती, सत्तावीस ऑक्टोबर, आणि तेव्हा नेमकं विधानसभेची रणधुमाळी चालू होती आणि त्याच गावामध्ये माननीय वैशालीताई देशमुख यांची सभा होती आणि तेव्हा सर्व लोक त्या गावामध्ये तिकडे गेले होते. यांचं घर बाजूला होतं रोडच्या साईडला. तेव्हा त्या मुलीच्या नावाने प्रेमपत्र त्या ठिकाणी त्या मुलाला पाठवण्यात आलं आणि त्याला तिथं बोलवलं गेलं तिच्या मुलाच्या मुलीच्या घराच्या ठिकाणी, आणि पंधरा जणांनी त्याला कडक करून लाठ्या काट्या शॉकअब्झर इत्यादी हत्यारांनी बेदम मारहाण करण्यात आली. ही मारहाण त्याला तब्बल दीड तास चालू होती. त्या दरम्यान त्यानं त्याला पाणी मागितलं असताना अक्षरशः त्याच्या तोंडावर त्यांनी लघुशंका केली आणि हा प्रकार चालू असताना तिथे कोणीही नव्हतं. जेव्हा ती सरपंचाला बातमी कोणीतरी सांगितली गावामध्ये, तेव्हा सरपंचाने काही लोक घेऊन तिथे गेले असताना त्या ठिकाणी त्या लोकांनी अक्षरशः त्या लोक म्हणजे ते जेव्हा गावातले लोक आले नागरिक, तेव्हा त्याला दवाखान्यात देखील नेऊ दिलं नाही. त्यांनी सांगितलं की दीड आम्ही पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला आम्ही याला हात लावू देणार. त्याच्यापूर्वी त्यांनी त्याला बेदम मारहाण करून त्याच्या आईवडिलाच्या घरी जाऊन त्याच्या आईवडिलांना भावाला त्या त्याही ठिकाणी त्यांना बेदम मारहाण केली आणि असं सांगितलं की आम्ही तुमच्या मुलाला त्या ठिकाणी खतम केलेलं आहे आणि तुम्ही तिकडे जावा आणि त्याला तुमची त्याला ते त्याचा अंत्यविधीला या असं म्हणून सांगितलं. आणि खरंच प्रत्यक्षात ते आई वडील तिथे गेले तेव्हा त्याला ते त्यांचा मुलगा तिथं विवळत पडलेला होता आणि त्याला दवाखान्यात नेण्याची विनंती केली, परंतु त्याला दवाखान्यात नेऊ दिलं नाही. तब्बल दीड तासानंतर बारा वाजता पोलीस आले आणि बारा वाजता पोलीस आले त्यानंतर पोलिसांनी देखील त्या ठिकाणी जसं ज्या पद्धतीनं आरोपीला म्हणजे ट्रीटमेंट करायला पाहिजे होती किंवा जे काही त्या ठिकाणी त्याच्यावर पीडित आहेत त्याच्यावर ग्रस्त आहेत त्यांना सहकार्य करायला पाहिजे होतं, तसं त्यांनी सहकार्य केलेलं नाही. अक्षरशः ते आले त्यानंतर तो जागेवर विवळत पडला होता. तेव्हा त्या पोलिसांनी त्याला असं काठीनं डोचून मेलाय का जिवंत आहे, काय झाले तुला, अशा पद्धतीनं अर्वाच्या भाषेमध्ये त्याला ट्रीटमेंट दिली.
म्हणजे सापाला जसं बघते मेला का नाही म्हणून.
हा हा ॲज it is त्या पद्धतीनं. आणि त्यानंतर त्यांनी वास्तविक पाहता स्वतः त्या गाडीमध्ये टाकून त्यांना घेऊन जायला होतं पाहिजे होतं दवाखान्यामध्ये, पण ते गेले नाहीत. आणि त्या ठिकाणी जे काही त्यांना त्याच्यानंतर त्याची बॉडी त्याच्या म्हणजे नातेवाईकाच्या ताब्यात दिली आणि ते त्यांना घेऊन दवाखान्यात गेले. दवाखान्यात गेले, परंतु तेव्हा असं झालं होतं की परिस्थिती एक दिवस तो दवाखान्यामध्ये राहिला, म्हणजे बोलत होता थोडं थोडं, आणि त्यावेळेस त्याच वेळेस पोलिसांनी जाऊन त्याचा जबाब घेतला नाही. दुसऱ्या दिवशी तो अनकॉन्शियस झाला, कोमामध्ये गेला आणि तब्बल तो शेवटपर्यंत कोमातून बाहेर आलाच नाही, तो कुणाला बोललाच नाही.
हा हा
त्याच दरम्यान त्या आईवडिलांनी त्याला वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न केली, स्वतःची दोन एकर जमीन विकली, वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च केला आणि सुरुवातीला त्यांनी ते पोद्दार हॉस्पिटल, त्यानंतर गॅलेक्सी हॉस्पिटल, त्यानंतर सह्याद्री हॉस्पिटल असं वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये नेऊन त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना यश आलं नाही. शेवटी डॉक्टरांनी असं सांगितलं की त्याच्या शरीरातलं एकही हाड शिल्लक नाही, त्याचं नेमकं ऑपरेशन आपण किती करणार, आणि त्याला तो कोमामध्ये गेल्यामुळे तो सपोर्ट करत नव्हता, त्यामुळे त्यांनी घरी पाठवलं. घरी दीड ते पावणे दोन महिन्यानंतर तो घरी गेल्याच्यानंतर बारा दिवसानंतर सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तो पहाटे त्याला जास्त त्रास व्हायला दवाखान्यात नेसताना तो वारला.
आणि त्याच्यानंतर काही गावातील लोकांनी सुद्धा नागरिकांनी मला फोन केले याच्या संदर्भामध्ये. मग मी त्याची माहिती घेतली, गावात गेलो, अंत्यविधीला गेलो, त्या कुटुंबाला सांत्वन केलं, त्या कुटुंबाला आधार देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याकडून मी सगळी डिटेल्स तपशीलवार माहिती घेतली. आणि याच्या संदर्भामध्ये नंतर एस पी माननीय एस पी साहेब सोमय्या मुंडे असतील किंवा घोगे आपले कलेक्टर मॅडम घोगे ठाकूर मॅडम असतील, त्यांना हे मी विषय कानावर मी पत्र दिलं, कानावर घातलं. आणि त्यानंतर ही सगळेच लोक सामाजिक संघटना वगैरे राजकीय नेत्यांना या गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याचे फोटो व्हायरल झाले आणि या पद्धतीने आता त्याचा ते थोडंसं सगळ्या गोष्टीत पाठपुरावा केल्याच्या नंतर आता ते पोलीस डिपार्टमेंटकडनं सांगण्यात आलं, एस पी साहेबांनी सांगितलं की याच्या संदर्भामध्ये आम्ही जे कोणी आरोपी आहेत ते लवकरात अटक होतील आणि त्यांना आम्ही जास्तीत जास्त कठोरात कठोर शिक्षा देण्यात असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. परंतु सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित हा होतो की या महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये अशा घटना अनेक जिल्ह्यामध्ये घडत आहेत आणि ही मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणजे असं झालं की कायदा व सुव्यवस्था या राज्यामध्ये आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
आहे की नाही? हा प्रश्न.
अनेक ठिकाणी ओबीसी, दलित, भटक्या उमुक्त या समाजावर अनेक ठिकाणी अन्याय होतो, त्याला वाचा फोडण्याचं काम फार कमी ठिकाणी होतं. अशा अनेक घटना दबून गेलेल्या आहेत. त्यांनी तब्बल दोन महिन्यानंतर असं कुणालाही सांगितलं नाही, ही घटना सोशल मीडियात आली नाही किंवा कुठेही गेली नाही. आणि जेव्हा हा गुन्हा नोंद झाला एक नोव्हेंबरला म्हणजे चार दिवसानंतर, आणि तिथून पुढे दीड महिन्यानंतर तब्बल आरोपी म्हणजे पोलिसांनी अटक केले. आणि एवढा वेळ पोलिसांना का लागतो हा माझा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. आणि त्यानंतर आता तब्बल अडीच महिने झाले, अजून त्यातले दोन आरोपी फरारच आहेत.
पोलिसांनी तर आरोपी सोबत दारू पार्टी केली, मद्य पार्टी पार्टी केली, अशा देखील म्हणजे जे नेते आले होते सन्माननीय स्नेहा सोनकटे मॅडम यांनी सुद्धा वक्तव्य केलं की आरोपी सोबत पोलिसांनी पार्टी केली होती, मग न्याय का म्हणजे संदिग्ध वाटत नाही?
हे हा निश्चितच आम्ही जेव्हा गावात गेलो तेव्हा ही गोष्ट आम्हालाही तेथील नागरिकांनी सांगितली होती की जेव्हा या मुलाला त्या स्पॉटहून दवाखान्यात पाठवून दिलं तेव्हा हेच पोलीस त्या आरोपी सोबत त्याच्या शेतात जाऊन पार्टी करत बसले आणि दारू पीत बसले. ही अतिशय गंभीर बाब आहे. याच्यामध्ये माननीय एस पी साहेब यांनी दखल घेतली पाहिजे आणि अशा पोलीस कर्मचाऱ्यांना ताबडतोब बडतर्फ केलं पाहिजे अशी आम्ही मागणी याच्या माध्यमातून करतो.
तर अशा घटना घडू नयेत किंवा प्रेम करणं ही काही गुन्हा नाही आणि प्रेम जर कुठल्या गोष्टी घडत असतील तर समुपदेशाने सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे हे करता येईल, त्याच्यावर मार्ग काढता येईल, परंतु हत्या करणं किंवा कुणाची हत्या करणं ही योग्य गोष्ट नाही. तर या संदर्भात आपल्याला काय वाटतंय?
नाही, कसं आहे, प्रेम करणं हा कायद्याने गुन्हा नाही आणि प्रेमामध्ये एका हाताने टाळी वाजत नाही. प्रेम ही जेव्हा दोन्ही साईडनं होतं तेव्हा प्रेम होत असतं आणि एका साईडनं होतं तेव्हा ते एकतर्फी प्रेम त्याला म्हणतात.
बरोबर बरोबर.
तर हे असं नव्हतं. ही घटना घडण्याच्या पूर्वी पंधरा दिवस अगोदर ती मुलगी त्या मुलाच्या घरी गेली होती, आईवडिलाकडे जाऊन बसली होती.
हा
त्या मुलींना आईवडिलांना सांगितलं की माझं तुमच्या मुलावर प्रेम आहे, मला तुमच्या मुलासोबत लग्न करायचंय, मी ह्याला सोडून जाणार नाही.
हा
अशी परिस्थिती असताना त्या मुला मुलाच्या आईवडिलांनी सामाजिकतेचं भान ठेवून गावातले काही चार लोक ज्ञानी स्नेहा शहाणे लोक बोलून त्या आई वडिलाला बोलून ती मुलगी सुखरूप त्यांच्या स्वाधीन केली होती.
हा
एवढा सामंजस्यपणा मुलाच्या वडिलांनी दाखवलेला असताना देखील केवळ गावातल्या प्रतिष्ठेसाठी आणि हे एक भटकी जमात म्हणा किंवा काय खा खालची जमात असेल त्यांना त्याचा काही एगोनिस्ट होत असेल माहित नाही असं समजून त्याला पंधरा दिवसानंतर त्याला परत मुलीच्या माध्यमातून पत्र पाठवून बोलवून घेऊन अशा पद्धतीने निर्घृण त्याची खून आणि हत्या करण्याचं काम महापाप या लोकांनी केलेले आणि यांना जास्तीत जास्त कठोरात कठोर या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे, तरच अशा घटना कुठेतरी थांबतील.
हा हा हा
आणि या घटनेमध्ये आता आपण पाहतोय की बाजूच्या बीड जिल्ह्यात असेल किंवा इकडे नांदेड अनेक ठिकाणी घटना घडतात, त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं लोकप्रतिनिधी विशिष्ट जात म्हणून ज्या ठिकाणी ताकद लावून त्या ठिकाणी मोर्चे काढतायत, त्यांना न्याय मागतायत, त्यांना आर्थिक म्हणजे मदत देतात, सगळ्या बाबतीने हे करतात.
घटना घडतात. मदत, हा.
त्याचप्रमाणे याही ठिकाणी या माऊली सोटला न्याय मिळेल का अशी माझा अर्थ हा की मी या प्रशासनाला या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारतो.
तर नक्कीच सर, या ठिकाणी सर्वात महत्वाचं म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर कशा पद्धतीनं प्रशासन असेल, रा, राज्य सरकार असेल, या सगळ्या गोष्टी कामाला लागलेल्या आहेत. परंतु जात बघून, धर्म बघून, आडनाव बघून या सगळ्या गोष्टी जर न्याय मिळत असेल किंवा न्यायाची प्रक्रिया होत असेल तर ही अतिशय लोकशाही विरोधी किंवा या देशातील जी शाहू फुले आंबेडकर वादाचा म्हणजे विचार आहे त्या विचार विचारधारेशी प्रताडणा करणार आहे असंच म्हणावं लागेल. पोलीस प्रशासनाची याही प्रकरणामध्ये सरांनी सांगितलं की अतिशय भूमिका ही म्हणजे क्रूरतेची दिसून आली, कारण मारहाण केल्यानंतर माऊली सोटला बेदम मारहाण केल्यानंतर देखील अतिशय मानवतेनं हाताळण्यापेक्षा त्याला जसा साप मार मेल्यानंतर कसे घा म्हणजे काठीनं हलवून बघितलं जातं की त्याने मेलाय का नाही मेलाय, अशा पद्धतीची भूमिका तिथे गेलेल्या पोलीस पोलिसांनी केलेली आहे. तर त्या पोलिसांचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे अशा पद्धतीची सुद्धा मागणी म्हणजे जनसामान्यातून नक्कीच येत आहे. आणि जे दारू पार्टी करणारे पोलीस प्रशासन आहे म्हणजे त्या प्रकरणामध्ये, या माऊली सोटच्या प्रकरणामध्ये त्यांचंही म्हणजे कायदेशीर कारवाई झाली पाहिजे असाही प्रश्न fight for rights news चॅनलच्या माध्यमातून मी उपस्थित करत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रेम करणारे जे म्हणजे प्रेम असेल जातीच्या आधारावर, धर्माच्या आधारावर, पंथाच्या आधारावर, म्हणजे कास्ट, क्रीड क्रीड रिलिजियस या सर्व उच्च नीतीच्या खानदान पानदान, उच्च नीचता, इज्जत इब्रत याच्यामध्ये अनेक लोकांना, अनेक तरुणांना विशेषतः म्हणजे या जातीच्या उतरंडीमध्ये जे म्हणजे सामाजिक म्हणजे या जातीच्या ह्याच्या शृंखलेमध्ये जे खालच्या ह्याच्या स्तरावर इथल्या व्यवस्थेने ठेवलेल्या आहेत त्यांचा जीव गमवावा लागत आहे, अशीच परिस्थिती नक्कीच दिसून येत आहे. धन्यवाद सर, आपण या प्रकरणाला वाचा फोडली आणि न्याय देण्याच्या म्हणजे प्रक्रियेत आहात. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतंय हे प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.